मंडळी, महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीचा प्रचार आता शिगेला पोहोचला आहे. सगळीकडे मुंबईपासून दिल्लीपर्यंतच्या नेत्यांच्या दौऱ्यांनी नुसता धुरळा उडवून दिलाय. आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत आहेत. मतदारांना आकर्षित करण्यासाठी आश्वासनांची बरसात केली जात आहे. त्यातच अनेक विधानसभा मतदारसंघांमध्ये स्थानिक समीकरणही प्रभावी ठरत आहेत. उमेदवारांची निवड करताना उडालेला गोंधळ, अनेक ठिकाणी झालेली बंडखोरी, मित्रपक्षांची नाराजी यामुळे राज्यातील अनेक मतदारसंघात वारं फिरलं असून तिथे धक्कादायक निकाल लागण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या मतदारसंघांमध्ये विधानसभा निवडणुकीचं वारं वाहू लागलं तेव्हा परिस्थिती वेगळी होती. मात्र मागच्या 15 ते 20 दिवसात घडलेल्या घडामोडींमुळे येथील परिस्थिती पूर्णपणे बदललेली आहे. अशाच 5 मतदारसंघांचा आज आपण आढावा घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, मागच्या 5 वर्षांच्या काळात महाराष्ट्राच्या राजकारणात झालेल्या उलटापालतींचा परिणाम आता होत असलेल्या विधानसभा निवडणुकीत विविध मतदारसंघात बदललेल्या समीकरणांमधून आणि जागा वाटपाच्या तेढ्यावरून दिसून येत आहे. युती आणि आघाडीची झालेली फेरमांडणी तसंच शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पडलेल्या फुटीमुळे बदललेल्या परिस्थितीचा परिणाम यावेळच्या महायुती आणि महाविकास आघाडीतील घटक पक्षांच्या जागा वाटपावर झाल्याचं दिसून आलंय. त्यातून बंडखोरी आणि अंतर्गत वादावादीचे प्रकारही घडले आहेत. त्यामुळे मतदारसंघातील वारं बदललेला पहिला विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे रामटेक. रामटेकमध्ये विद्यमान आमदार आणि यावेळी भाजपाकडून निवडणूक लढवत असलेले आशिष जयस्वाल, शिवसेना ठाकरे गटाचे विशाल बरबटे आणि अपक्ष निवडणूक लढवत असलेले राजेंद्र मुळक यांच्यात मुख्य लढत होत आहे. काही महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत रामटेकमध्ये महाविकास आघाडीला आघाडी मिळाली होती. दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या या मतदारसंघावरून महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस आणि ठाकरे गटात जोरदार रस्सीखेच झाली होती. मात्र ठाकरे गटाने या मतदारसंघावरील दावा सोडला नाही. तसेच जागा वाटपात ही जागा मिळवून विशाल बरबटे यांना उमेदवारीही जाहीर करून टाकली. दुसरीकडे काँग्रेसकडून निवडणूक लढवण्यास इच्छुक असलेले राजेंद्र मुळक यांनी येथून उमेदवारी मिळण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले. उद्धव ठाकरेंची भेट घेतली. ठाकरे गटाकडून निवडणूक लढवण्याची तयारीही दर्शवली. मात्र त्याचा फारसा फायदा झाला नाही. अखेरीस ते बंडखोरी करत निवडणुकीच्या रिंगणात उतरले. आता औपचारिकता म्हणून काँग्रेस हायकमांडनं त्यांचं निलंबन केलं. मात्र सुनील केदार यांच्यासह काँग्रेसचे अनेक नेते त्यांच्या प्रचारामध्ये दिसत आहेत. त्यामुळे सध्या रामटेकवरून काँग्रेस आणि ठाकरे गटामध्ये तणाव निर्माण झाला आहे. तसेच महाविकास आघाडी हमखास विजय होईल अशी शक्यता असलेल्या मतदारसंघात अटीतटीची लढत होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. दुसरीकडे महायुतीमध्ये या मतदारसंघावर भाजपाने दावा केला होता. त्यामुळे शिंदे समर्थक अपक्ष असलेल्या आशिष जयस्वाल यांना भाजपात प्रवेश देऊन उमेदवारी देण्यात आली आहे. या मतदारसंघात आशिष जयस्वाल यांनी 24,413 मतांनी विजय मिळवला होता. तर नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत रामटेकमधून काँग्रेसच्या उमेदवाराला 4,750 मतांची आघाडी मिळाली होती. मात्र आता महाविकास आघाडीत झालेल्या बंडखोरीमुळे रामटेकमध्ये महायुती आणि भाजपाचं पारडं जड होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. उमेदवारी जाहीर होऊन प्रचाराला सुरुवात झाल्यानंतर वारं बदललेला दुसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे कोल्हापूर उत्तर.
म्हणजे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या कोल्हापूर उत्तर विधानसभा मतदारसंघात काँग्रेसमध्ये उमेदवारीवरून झालेल्या गोंधळामुळे महाविकास आघाडी आणि काँग्रेसची पुरती नाचक्की झालेली आहे. येथे काँग्रेसने सुरुवातीला राजेश लाटकर यांना उमेदवारी दिली होती. मात्र विरोध आणि पडद्याआड घडलेल्या घडामोडींनंतर राजेश लाटकर यांची उमेदवारी रद्द करून काँग्रेसने मधुरिमा राजे यांना उमेदवारी जाहीर केली. त्यामुळे संतापलेल्या राजेश लाटकर यांनी बंडखोरी केली, तसेच उमेदवारी अर्ज मागे घेण्यास नकार दिला. तर उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी काही मिनिटं शिल्लक असताना मधुरिमा राजे यांनी उमेदवारी मागे घेतली. त्यामुळे काँग्रेसवर मोठी नामुष्की उडवली. तसेच या प्रकारावरून स्थानिक नेते सतेज पाटील हे खासदार शाहू महाराज यांच्या कुटुंबियांवरही चांगलेच संतापलेले दिसले. या सर्व घडामोडींनंतर काँग्रेसने अपक्ष राजेश लाटकर यांना पाठिंबा जाहीर केला. तर दुसरीकडे महायुतीने येथील आपापसातील मतभेद मिटवून शिवसेना शिंदे गटाचे माजी आमदार राजेश क्षीरसागर यांना उमेदवारी दिली. राजेश क्षीरसागर यांनी इथून लढण्याची जोरदार तयारी केली होतीच. त्यांना सोबतीला कोल्हापुरातील महाडिक गटाचं बळही मिळालं आहे. एवढंच नाही तर काँग्रेसने उमेदवारी नाकारलेल्या मतदारसंघातील विद्यमान आमदार जयश्री जाधव यांनाही शिंदे गटात आणत एकनाथ शिंदे यांनी येथे आपल्या उमेदवारांचं पारडं जड केलं आहे. काँग्रेसचा अधिकृत उमेदवार नसल्याने येथे त्याचा महाविकास आघाडीला मोठ्या प्रमाणावर फटका बसेल असं बोललं जात आहे. दरम्यान सध्याच्या प्रचार काळात मतदारसंघातील वारं फिरलेला तिसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे काटोल. काटोलमध्ये शरद पवार गटाने सुरुवातीला माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांना उमेदवारी जाहीर केली होती. मात्र अनिल देशमुख यांनी त्यांचे पुत्र सलील देशमुख यांचं नाव उमेदवारीसाठी पुढे केलं होतं. त्यामुळे आता या मतदारसंघात शरद पवार गटाचे सलील देशमुख विरुद्ध भाजपाचे चरणसिंह ठाकूर यांच्यात मुख्य लढत होत आहे. मात्र येथे अजित पवार गटाने घड्याळ चिन्हासह अनिल देशमुख नावाच्या एका उमेदवाराला रिंगणात उतरवून मतविभाजन घडवून आणण्याची खेळी खेळली आहे. अनिल देशमुख यांच्याशी नामसाधर्म्य असलेला उमेदवार आणि घड्याळ हे चिन्ह यामुळे या खेळीचा फटका शरद पवार गटाचे उमेदवार सलील देशमुख यांना बसण्याची शक्यता आहे. मागच्या काही दिवसात हवा बदललेला चौथा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे माहीम. शिवसेनेचे दोन्ही गट आणि मनसेसाठी अत्यंत महत्वाच्या असलेल्या मुंबईतील माहीम विधानसभा मतदारसंघात मनसेने राज ठाकरे यांचे पुत्र अमित ठाकरे यांना उमेदवारी जाहीर केल्यानंतर येथून अमित ठाकरे हे सहजपणे विजयी होतील असं मानलं जात होतं. मात्र येथील विद्यमान आमदारांनी बऱ्याच घडामोडींनंतर आपली उमेदवारी कायम ठेवल्यानं येथील परिस्थितीत बदल झाला आहे. त्यात ठाकरे गटाने महेश सावंत यांच्यासारखा सर्वसामान्यांशी नाळ जोडला गेलेला शिवसैनिक रिंगणात उतरवल्यानं येथील लढतीमध्ये चुरस निर्माण झाली आहे. येथील निवडणूक रंगतदार अवस्थेत पोहोचण्यासाठी येथील मतांचं गणितही कारणीभूत ठरणार आहे. त्याचं कारण म्हणजे माहीममध्ये मनसे, ठाकरे गट आणि सदा सरवणकर यांचा हक्काचा असा मतदार आहे. त्याशिवाय येथे भाजपाचाही काही मतदार आहे. त्यामुळे तिरंगी लढतीत येथे मतविभाजन होणं अटळ दिसत आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत ठाकरे गटाला 56,000 मतं मिळाली होती, तर मनसेचा बिनशर्त पाठिंबा असलेल्या शिंदे गटाच्या उमेदवाराला 67,000 मतांची आघाडी मिळालेली होती. मात्र आता शिंदे गट आणि मनसे स्वतंत्रपणे लढत असल्याने येथे होणारं मतविभाजन ठाकरे गटाच्या पथ्यावर पडून महेश सावंत हे हाय व्होल्टेज लढतीत डार्क हॉर्स ठरू शकतात. मागच्या काही दिवसात बंडखोरी आणि चुकीचा उमेदवार दिल्यानं वारा बदललेला पाचवा मतदारसंघ आहे तो म्हणजे पाटण. पाटणमध्ये महायुतीकडून शिवसेना शिंदे गटाचे नेते शंभूराजे देसाई आणि महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाचे हर्षद कदम यांच्यात मुख्य लढत होत आहे. मात्र येथून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेले शरद पवार गटाचे सत्यजित सिंह पाटणकर यांनी बंडखोरी केल्यानं येथील लढत तिरंगी झाली आहे. येथेही उमेदवाराच्या निवडीवरून महाविकास आघाडीमधील ठाकरे गट आणि शरद पवार गटामध्ये रस्सीखेच झाली होती. तसेच ठाकरे गट उमेदवारीवर ठाम राहिला होता. आता हाच वाद महाविकास आघाडीसाठी अडचणीचा ठरण्याची शक्यता वर्तवली जात आहे. काही महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत येथून महाविकास आघाडीला सुमारे 3000 मतांची आघाडी मिळालेली होती. मात्र आता महाविकास आघाडीमध्ये झालेली बंडखोरी ही शंभूराजे देसाई आणि महायुतीच्या पथ्यावर पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आता वर उल्लेख केलेल्या 5 मतदारसंघांबरोबरच राज्यातील आणखी काही मतदारसंघांमध्ये महायुती आणि महाविकास आघाडीमधील बंडखोरी, चुकीचे उमेदवार आणि अंतर्गत नाराजी यामुळे प्रचार ऐन रंगात आला असताना गणित बदलताना दिसत आहेत. आता या घडामोडींचा फटका कोणाला बसेल, तिथं कोण जिंकेल, तुमची मतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.